हे जे सगळे गिफ्ट्स आहेत हे मला. हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. आज आहे माझा हॅपीवाला बड्डे. सो आम्ही सगळे चाललोय बाहेर लंचला, कारण की संध्याकाळी IPLची मुंबई इंडियन्सची मॅच आहे आणि ती मॅच मी मिस नाही करणार आहे. त्यामुळे रात्रीचा डिनरचा प्लॅन कॅन्सल झाला आहे आणि आत्ता आम्ही दुपारी लंचला चाललो आहे. सो मी त्याच्यासाठी पटकन तयारी करणार आहे. त्याच्यासाठी मी विचार करते की काहीतरी ट्रान्झिशन करायचा. सो जवळपास 36 मिनटं विचार केल्यानंतर मी ट्रान्झिशन निवडलं आहे. कसं वाटलं तुम्हाला माझं ट्रान्झिशन? ॲक्च्युली मला खूप जास्त तयारी करायची आहे, माझं थोबड्याचं अजून काहीच झालं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला माझा पूर्ण ड्रेस दाखवेल, outfit of the day, outfit of the birthday. मी तुम्हाला पूर्णपणे माझा आउटफिट दाखवेल, पण त्याच्या आधी मी पटकन तयारी करते, कारण की थोड्याच वेळात मला बाहेरून शिव्या ऐकू येणार आहेत, कारण की मी माझ्यामुळेच कायम लेट होतं. सगळे तयार होऊन बसलेत हॉलमध्ये, मी एकटीच तयार व्हायची बाकी आहे. सो पटकन जाऊया आणि मग आपण मेकअप वगैरे करूया आपला. स्नेल म्युसिन. मी नेहमी लिप बाम थोड्या वेळा आधी लावून ठेवते, कारण की लिपस्टिक लावताना मग लिप बाममुळे लिपस्टिक निघून जाऊ शकते, स्मज होऊ शकते. सनस्क्रीन. हा व्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण की या व्लॉगच्या शेवटी मी तुम्हाला हे दाखवेल की मी कोणते कोणते गिफ्ट्स मला मिळालेत सगळ्यांच्याकडून. आणि यावेळेस मला खूप जास्त गिफ्ट मिळालेत. हा जो ड्रेस आहे मी घातलेला तो माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केला. सो नवऱ्याने अजून माझ्या 3 ड्रेस गिफ्ट केलेत. सो मी तुम्हाला ते व्हिडिओच्या शेवटी सगळे दाखवेल. माझ्या फ्रेंडनी पण मला गिफ्ट केलं, माझ्या मम्मीने, सासू सासऱ्यांनी गिफ्ट केलं. सो ते मी सगळं तुम्हाला व्लॉगच्या शेवटी दाखवेल. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. टिंटेड सनस्क्रीन हे खूप कमी अमाऊंटमध्ये मी घेते, कारण की खूप जास्त टिंट आहे याला, त्यामुळं मस्तपैकी याचा जो फिनिश आहे ना तो येऊन जातो चेहऱ्यावर. आणि हो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना तर नक्की सबस्क्राईब करा. मला नाही माहिती की हा व्लॉग मी नेमका कोणत्या दिवशी टाकेल, कारण की माझं एडिटिंग कधी होईल, परत त्याच्यानंतर बड्डेचं सगळी गडबड आहेच माझ्या. हे सगळं जेव्हा होईल माझं कंप्लीट एडिटिंग वगैरे त्यावेळी मी हे चॅनलवर अपलोड करेल. मे बी माझ्या बड्डेच्या दिवशीच करू शकते किंवा त्याच्या नेक्स्ट दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी. सो जस्ट फॉर इन्फॉर्मेशन, माझा बड्डे 1 जूनला असतो. हे सगळं शूटिंग 1 जूनचं आहे आणि 1 जूनला संडे आहे. सो मी खूप जास्त लकी आहे की ऑफिस नसलेल्या दिवशी माझा बड्डे आला. वॉच. आणि मी एका हातात हे ब्रेसलेट घालणार आहे. हे मॅचिंग आहे पिंक आणि असं या ड्रेसवर. माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे, मला माझा नवरा 2 वेळा येऊन विचारून गेला. मी पटकन केसांचं काहीतरी करणार आहे आता. I just hope की ओके दिसत असेल जे पण मी केसांचं केलं आहे. माझी नेहमीची स्टाईल, सौभाग्याचं लेणं.
I think I am looking nice. कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसते. चला पटकन, खूप वेळ झाला. सो मी पटकन तुम्हाला माझा पूर्णपणे जो ड्रेस आहे ना तो मी दाखवते. चला पटकन जाऊया आपण आता सगळे. सो मी आता तुम्हाला पटकन हॉटेलमध्ये जाऊन भेटते. Bye bye. परत एकदा माझं birthday celebration करून झालं हॉटेलमध्ये. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी बसून मस्तपैकी जेवणावर ताव मारला. तुम्ही जेवण बघू शकता. पाऊस पडूनसुद्धा अजूनही आमरस अवेलेबल होता. त्यानंतर आम्ही गेलो चिन्मय भाऊजींच्या नवीन घरी. तिथे त्यांनी देवघर मागवलं होतं, त्याला असेंबल करायचं होतं. या लोकांना ते जमत नव्हतं, मग मी स्वतःहून पुढाकार घेतला आणि म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना मी मदत करेल. मग त्याच्यानंतर जवळपास 10 मिनिटानंतर खूप अथक परिश्रम केल्यावर मी शेवटी त्याला पूर्णपणे असेंबल केलं सगळ्या लोकांच्या मदतीने. हो, मी सगळ्यांना क्रेडिट दिलं. जरी माझा बड्डे आहे ना तरी पण मी एकटीने क्रेडिट नाही घेणार आहे. लोकांनी मला मदत केली आहे त्यामुळे त्यांना पण मी क्रेडिट देते की हो तुम्ही मला हेल्प केलं. त्याच्यानंतर हे सगळं असेंबल केल्यावर हे इतकं सुंदर दिसत होतं. ॲक्च्युली त्यांनी हे ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं होतं. I think काहीतरी 600 रुपयाला हे आहे. खूप जास्त क्यूट दिसत होतं, तुम्ही बघू शकता. याला वरती एक LED पण त्यांनी दिला आहे, त्याचं अजून वायरिंग वगैरे करायचं होतं. हा फायनल लुक होता. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हॅलो, जसं की तुम्ही बघू शकता मी जेवण वगैरे करून घरी आले, फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतला आणि निवांत बसली आता. सो मी विचार केला की मला जितके पण सगळे गिफ्ट मिळालेत ना ते सगळे मी तुम्हाला एक एक करून दाखवावे, कारण की मी आता जेवायला गेले होते तेव्हा पण मला एक छोटंसं गिफ्ट मिळालं. सो हे सगळे गिफ्ट मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. सो सगळ्यात पहिले स्टार्ट करूया या ड्रेसपासून जो मी आज विअर केला. हा ड्रेस मला माझ्या नवऱ्याने दिला गिफ्ट म्हणून, जो की मला ॲक्च्युअल जे आमचं माझ्या बड्डेचं हे होतं ना ओकेजन, मीन्स लंच किंवा डिनर जे काही असतं त्याला मला विअर करायचं होतं, असं मी ठरवलं होतं, प्लॅन केला होता. सो हा तो फर्स्ट ड्रेस आहे, जसं की तुम्ही बघू शकता, आणि खूप जास्त मस्त आणि क्यूट आहे. पुढचं जे गिफ्ट आहे ना ते म्हणजे ही पर्स आहे जी मला आईबाबांनी दिली आहे, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांनी. इतकी क्यूट आहे ना, तुम्ही बघू शकता, खूपच जास्त. आणि अशी स्लिंग बॅग आहे आणि ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला तरी खूप जास्त आवडली. आणि ॲक्च्युली ही पर्स मी जवळपास 5-6 महिन्यांआधी बघितली होती, माझ्या नवऱ्याला ते लक्षात होतं, मग त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही हीच घेऊन द्या म्हणून. खूपच मस्त आहे. हे जे सगळे गिफ्ट्स आहेत हे मला ऋषिकाने दिलेत. ऋषिका तुम्हाला माहितीच असेल, माझी फ्रेंड जी माझ्या अपार्टमेंटमध्ये राहते. सो त्याच्यामध्ये फर्स्ट हे आहे, याच्यात वेगवेगळ्या रंगाचे बो आहेत आणि खूपच क्यूट आहे, तुम्ही बघू शकता. नेक्स्ट जे आहे ते आहे क्लचर. याचा कलर पण खूप जास्त मस्त आहे, असा माझ्याकडे एक पण नाही आहे. आणि नेक्स्ट जे आहे ना ते मी जवळपास 2022 पासून मी आणि ऋषिका दोघी मॉल फिरतोय याच्यासाठी की ही गोष्ट आम्हाला दोघींना मिळावी, चांगलीवाली अशी, जी की आम्हाला डेली यूज करता येईल. ते म्हणजे हे कार्ड होल्डर. सो आपण छोटे वॉलेट्स वगैरे यूज करतोच ना, जी जीन्सच्या पॉकेटमध्ये वगैरे बसतात, तसं तिने मला दिलंय. म्हणजे फायनली मला 2-3 वर्षानंतर एक कार्ड होल्डर भेटलं. सो हे पण खूप जास्त क्यूट आहे. याच्यात असं एक छोटा असा पॉकेट पण आहे याच्या साईडला. इथे मी वेगळे वेगळे कार्ड्स वगैरे ठेवू शकते. सो हे पण मला खूप जास्त आवडलं. पुढचं जे गिफ्ट आहे ते मला माझ्या मम्मीने दिलं आहे आणि ते म्हणजे टाडा, इतकी मस्त साडी आहे ना ही. आणि मला अशा साड्या खूप जास्त आवडतात ज्या अंगानेटक्या बसतात. सो या साडीवर मी नक्की एक व्हिडिओ शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल की ही साडी कशी दिसते माझ्या अंगावर ते. मला ही साडी खूप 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 जास्त आवडली आहे. पुढचं जे गिफ्ट आहे ती म्हणजे ही कुर्ती, जी खूप जास्त क्यूट आहे आणि याचा कलर पण असा खूप मस्त आहे. ही जी कुर्ती आहे ती मला पार्थच्या काका काकूंनी गिफ्ट केली आहे. पुढचे जे दोन गिफ्ट आहेत ते परत माझ्या नवऱ्यानेच मला गिफ्ट केलेत. त्यातलं एक म्हणजे हा टॉप आहे. ॲक्च्युली मी कुर्ती म्हणेल याला, सिंगल कुर्ती. सो खूप क्यूट आहे, कॉटन, प्युअर कॉटनमध्ये आहे. आणि मी लिटरली एकदा आम्ही फक्त खायला गेलो होतो आणि वेटिंगची लाईन खूप जास्त मोठी होती. त्याच्या शेजारी एक दुकान होतं, म्हणून मग मी तिथे त्याला घेऊन गेले आणि तिथून त्याच्याकडून सगळी शॉपिंग करून घेतली. तिथूनच हा ड्रेस पण घेतला आणि ही जी कुर्ती तुम्हाला दिसते ही पण तिथूनच घेतली आहे. नेक्स्ट जो ड्रेस आहे तो पण मला माझ्या नवऱ्यानेच गिफ्ट केला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा ड्रेस तुम्ही या ब्लॉगच्या सुरुवातीला बघितला असाल, जो मी विअर केला होता ब्लॅक कलरचा, तोच जो ड्रेस आहे तो त्यांनी मला गिफ्ट केला, तो म्हणजे हा. सो व्लॉगच्या सुरुवातीला तुम्ही याला बघितलंच. ऑलमोस्ट मी सगळे ड्रेस घातले जे जे मला गिफ्ट मिळालेत, म्हणजे या 2-3 दिवसात मी सगळे घालून टाकले, कारण की मला राहवतच नाही नवीन गिफ्ट मिळाले ड्रेस आणि नवीन कोरे असले आणि घातले नाही असं होतच नाही. सो अजून एक ड्रेस त्यांनी मला दिलाय, पण तो ड्रेस मला भेटतच नाही आहे. मी कुठेतरी गडबडीत एकदम पसाऱ्यामध्ये ठेवून दिलाय कुठेतरी. सो मला तो भेटत नाही, पण त्याच्यावर माझा पुढचा व्लॉग येणार आहे. तो जो पुढचा व्लॉग असणार आहे ना, त्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की मी तो ब्लॅक ड्रेस घातलेला असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो व्लॉग एक चांगला मोठा सरप्राईज असणार आहे. सो तुम्ही तो बघायला विसरू नका आणि त्याच्यासाठी नक्की सबस्क्राईब करा की तुम्हाला तो व्लॉग आलेला समजेल. सो पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे हे. हा ड्रेस ॲक्च्युली तुम्ही बघितला असेल, मी एक शॉर्ट अपलोड केला आहे ज्याच्यात आम्ही भीमाशंकरला गेलो होतो त्यावेळेचा शॉर्ट आहे तो. सो त्याच्यामध्ये मी हा ड्रेस वेअर केला आहे. सो तुम्ही त्याच्यात हे बघितलंच असेल, तो हाच तो ड्रेस आहे जो मला मम्मीने गिफ्ट केला.
इतके सगळे माझे गिफ्ट होते. अजून जर काही असेल ना आणि माझ्या लक्षात नसेल तर मी तुम्हाला परत दाखवेल. I hope की आजचा पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. माझ्या बर्थडेचं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मला इन्स्टावर, रील्सवर मेसेजेस केले, कमेंट्स केले, बर्थडे विशेस केल्या, शुभेच्छा दिल्या, त्यासाठी खरंच खूप जास्त thank you. आणि पुढच्या वर्षीच्या बर्थडेपर्यंत आपण असंच जोडलेलो राहू हीच माझी इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला लास्ट टाइम माझं एज विचारलं होतं की माझं एज काय असेल हे कमेंटमध्ये नक्की गेस करा मागच्या व्लॉगमध्ये, ज्याच्यात मी Q&A केला होता. सो खूप लोकांनी माझं एज गेस केलं. सो आता अजून एक तुमच्यासमोर चॅलेंज आहे की माझं एज आज या दिवशी परत एका वर्षाने वाढलंय. सो परत एकदा तुम्ही मला या व्हिडिओवर कमेंट करून सांगा की माझं एज किती झालं असेल. एका वर्षानेच वाढलं असेल, पण तुमचे गेस चेंज होतील ना, सो ते तुम्हाला करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, माझ्या घरच्यांना पण खूप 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 जास्त thank you की तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी इतकं जीव तोडून सगळं केलं. माझ्या नवऱ्याने माझा बर्थडे सेलिब्रेट केला, डेकोरेशन, केक्स, जवळपास मी 3-3 केक कट केले एका दिवसात. आणि मला इतके सगळे गिफ्ट मिळाले, इतके सगळे आशीर्वाद मिळाले, त्यासाठी खूप जास्त thank you. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. हा व्हिडिओ शूट करून झाल्यावर मी मुंबई इंडियन्सची मॅच बघायला जाणार आहे, कारण की ती माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला या व्हिडिओचं एडिटिंग करायचं आहे, कारण मला लवकरात लवकर हा व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. आणि झालं. सो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.